कुंभोज येथे मोटरसायकल चोरी अज्ञात चोरट्याची धाडसी करामत कुंभोज गावात चोरीच्या घटना वाढत असून नुकतीच कौशिक संपत माळी यांची मोटरसायकल अज्ञात चोरट्याने लंपास केली ही घटना एकवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी सकाळी साडे दहा वाजण्याच्या सुमारास कुंभोज वीज बोर्डासमोरील अमोल पाटील यांच्या शेताजवळ घडली हिरो कंपनीची स्पेंडर प्लस वीस एकोणीस मॉडेल मोटरसायकल क्रमांक एम एच झिरो नाईन एफ यफ सत्तावीस एकोणीस ही कौशिक माळी यांच्या दैनंदिन प्रवासासाठी वापरली जायची मात्र अज्ञात चोरट्याने संधी साधत ती चोरी केली घटनेची माहिती मिळताच कुंभोज पोलीस ठाण्याच्या पथकाने घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला आहे पुढील तपास बीट अंमलदार मच्छिंद्र पटेकर हे करत आहेत कुंभोज परिसरात दिवसाढवळ्या होत असलेल्या चोरीच्या घटनांमुळे नागरिकांच्या मध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे स्थानिक प्रशासनाने या चोरीचा तपास वेगाने करून आरोपीला लवकरात लवकर पकडावे अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे विशालक्रांती न्यूज साठी नंदिनी चव्हाण कुंभोज